तालुका काँग्रेस कमिटीच्या कार्यालयाच्या आजच्या या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ बंधू जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सचिनजी गुजर, ज्यांच्या नेतृत्वाखाली अकोला तालुक्यामध्ये नेहमी काम होतं आणि बुलंद झेंडा काँग्रेसचा फडकावला जातो, ते आमचे मार्गदर्शक आदरणीय मधुकरराव नवले काका, ज्येष्ठ काँग्रेसचे नेते जे त्यावेळेस जिल्हा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते, त्यावेळेस मी जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो आणि त्यांचं नेहमी मार्गदर्शन असायचं, ते आमचे सोन्याबापू वाकचौरे गुरुजी, उपस्थित असलेले तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शिवाजीराव नेहे, ज्ञानेश्वरजी झडे, रमेशजी जगताप, सुमनजी जाधव, सीताताई पथवे, विठ्ठलबाई एखंडे, भास्करराव दराडे, आमचे मित्र युवक नेते विक्रमजी नवले, चंद्रमोहन निरगुडे, रामदासजी धुमाळ, नवनाथजी वाळून, फैजानजी तांबोळी, बा बाळासाहेब शेटे, ॲडव्होकेट बा भाऊसाहेब नवले, आमचे मित्र व युवक काँग्रेसपासून ज्यांनी मला तालुक्यामध्ये गुरुजींनी जे सा काकांनी जे सांगितलं की गावागावात फिरवलं ते आमचे रजनीकांतजी भांगरे, त्याचबरोबर आज ज्यांचा वाढदिवस आहे ते माणिकरावजी अस्वले आणि उपस्थित सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि समोर बसलेले काँग्रेसचे सर्व आमचे नेते, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांना आदरांजली व्यक्त करतो, कारण आज खरोखरच ते नसते तर आपण इथे नसतो. आणि देश स्वातंत्र्य झाला आणि त्यानंतर साडेसहाशे संस्थानं खाली करून त्यांनी देश एकसंघ बांधण्याचा प्रयत्न केला आणि ज्यांनी त्याच वेळेस ओळखलं होतं की आर एस एस ही संघटना उपयोगी नाही आणि त्यांनी बॅन टाकला होता आर एस एसवरती. आज तेच आर एस एसचे लोक सरदार वल्लभभाई पटेल यांचा मोठा पुतळा उभारतात, त्यांच्या जयंतीनिमित्त मॅरेथॉन आयोजित करतात. त्यांना त्यावेळेस कळलं होतं की आर एस एस देशाला एकत्रित ठेवणार नाही, ही पुढं विध्वंसक संस्था आहे आणि हिच्यावरती बॅन टाका. आज त्यांचा जयंती मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांच्या विचारावरती आपल्याला चालावं लागेल, कारण पुढे जाऊन ही जी संघटना आहे ही संघटना देशाला एकत्रित राहून देणार नाही, त्यामुळे तिच्याबरोबर आपल्याला सगळ्यांना एकत्रित मिळून लढावं लागेल. मी त्यांना आजच्या या त्यांच्या जयंतीनिमित्त वि विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपणही त्यांच्याच पावलावरती पुढे जाऊन आपल्याला या संघटने संघटनेला कुठेतरी थांबवण्यासाठी सगळ्यांनी एकत्रित येऊन काम करावं लागेल. आज ज्यांच्यामुळं ज्यांनी आपल्या देशाच्या पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय इंदिराजी गांधी यांची पुण्यतिथी एकतीस ऑक्टोबरला त्यांचंही खलिस्तानमध्ये खलिस्तानमध्ये देश वेगळा करण्याचा ज्यांनी प्रयत्न केला होता त्यांना आज त्यांना आजच्या दिवशी ज्यांचं देहावसान झालं होतं त्या इंदिरा गांधी यांना मी आदरांजली व्यक्त करतो. त्यांनी एक ज्या आज पुण्यतिथी त्यांची. एक भया म्हणजे भयान असं षडयंत्र भारताच्या विरोधात रचलं गेलं होतं आणि त्या षडयंत्रामध्ये त्यांनी कुठेही बळी न पडता एक धडाडीचा निर्णय घेतला. देशा जगामध्ये एकमेव असं व्यक्तिमत्व आहे ज्याने एक स्वतंत्र देश तयार केला, बांगलादेश पाकिस्तानपासून तोडून एक वेगळा देश तयार केला. अशा या कणखर व्यक्तिमत्वाला मी आज त्यांच्या आजच्या पुण्यत पोथी पुण्यतिथीनिमित्त मी आदरांजली व्यक्त करतो. आज आपल्यामध्ये नाही आहेत जीजी, एकही वेळ असं झालं नाही की मी अकोल्यामध्ये आलो आणि जीजींना भेटलो नाही. मागचा देवगावचा दौरा असेल किंवा भाऊ आपल्याकडे मागच्या वेळेस आपण कार्यक्रम ठेवला होता, त्या कार्यक्रमामध्ये जीजींना भेटलो नाही असं एकही दिवस आज होत नाही. आज भेटलो, परंतु आज असा भेटलो की परत इथून पुढे कधी भेटणार नाही अशा पद्धतीने जीजीला भेटलो. आज तेरावा, आज त्यांचा तेरावा. हे त्यांनी असं हे केलं की आज ते आपल्यामधून जाणार आहेत म्हणून त्यांनी तेराव्याच्याच दिवशी आज कार्यक्रम घडवून भाऊ मला इथं बोलवलं त्यांनी. हाही एक योगायोग म्हणावा लागेल. आणि शेवटी ज्या हाडाच्या कार्यकर्त्या होत्या, कधी त्यांना घाबरणं माहीत नव्हतं, त्या जीजींनाही मी आज आदरांजली अर्पण करतो. आणि आज त्यांची पोकळी ही कधी न भरून येणारी आहे, कारण अकोला तालुक्यामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व, धडाडीचं व्यक्तिमत्व, लोकांसाठी लढणारं व्यक्तिमत्व आज आपल्यातून गेलं आहे. मी त्यांना आदरांजली व्यक्त करतो. आज खरोखरच काही महत्त्वाच्या विषय होते आमच्या मागं, परंतु भाऊंनी जसं सांगितलं की मी त्यांना नाही म्हणू शकत नाही. शेवटी एक आपले काही आदराची व्यक्तिमत्व असतात, त्यामध्ये भाऊ एक आहेत, मी त्यांना कधी नाही म्हणू शकलो नाही. त्यांनी ज्याही वेळेस सांगितलं त्यावेळेस आम्ही इथं हजर झालो आहे. आम्ही सचिनदादांनी आम्ही सांगितलं की आपण काही असो आपल्याला आज आपल्याला जावं लागेल, कारण आमच्या तालुक्यामध्ये खूप भयानक त्रास आहे आम्हाला. हे एवढा त्रास आहे की त्याला काही माप नाही. परंतु त्याच्याबरोबर लढता लढता आपल्याला आता आपल्यावरती पक्षाने जबाबदारी दिली, आदरणीय थोरात साहेबांनी जबाबदारी दिली की तुम्ही ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी जा. त्यामुळे आज आपण अकोल्यापासून आज सुरुवात केलेली आहे. काही गोष्टी आपल्यासमोर अध्यक्षांनी मांडल्या, नवनिर्वाचित अध्यक्ष सचिनदादा गुजर यांनी मांडल्या आणि भाऊंनी मांडल्या. तर मी तोच धागा पुढे पकडतोय, कारण शेवटी आपल्याला आपल्या सहा जिल्हा परिषद गट आणि बारा पंचायत समितीचे गण आहेत, याच्यामध्ये आपल्याला स्वतंत्र पद्धतीने आपली यंत्रणा राबवून आत्तापासूनच आपल्याला सर्व उमेदवार वगैरे शोधून ठेवावं लागतील. कारण ऐन वेळेस जर कोणी काही चुकीचा निर्णय घेतला तर त्या चुकीच्या निर्णयाच्या वेळेस आपली फरफट व्हायला नको, याच्यासाठी आपल्याला सावध राहावं लागेल. अध्यक्ष साहेब, मला असं कळलं की आपण भाऊंनी पण सांगितलं की आपण पूर्ण तयारी करून ठेवलेली, तर आपण तयारी केलीच पाहिजेत. कारण परवा दिवशी आदरणीय थोरात साहेबांच्या पुढे ज्यावेळेस हा विषय झाला त्यावेळेस सर्वच कार्यकर्त्यांनी, भाऊंनी पण जी आत्ता भूमिका मांडली हीच भाऊंनी त्याही वेळेस भूमिका मांडली, आपणही मांडली, मीही तीच भूमिका घेतली की शेवटी ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत आणि याच्यामध्ये आपण पूर्ण ताकदीने लढलं पाहिजेत. आणि मी आपल्याला शंभर टक्के सांगतो की येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेसचाच झेंडा हा फडकवला जाणार, एवढं आपल्याला शंभर टक्के.
कारण जी काही आपण परिस्थिती पाहतोय ती परिस्थिती फार विदारक आहे. लोकांनी आत्ताही यांना नाकारलं होतं, फक्त त्यांनी मॅनेजमेंटमधून ह्या ना-, जागा निवडून आणलेल्या आहेत, अन्यथा हा निकाल उलटा होता, परंतु तो आता आपल्यावरती उलटलेला आहे निकाल. कारण लोकसभेला आपण लोकसभेचा जर हिशोब काढला तर एकशे साठच्या आसपास जागा महाविकास आघाडी जिंकणार होती आणि ते आपण कसे काही अठ्ठेचाळीसवरती येऊ शकतो? कारण पूर्ण एवढा काही सहा महिन्यात फरक पडू शकत नाही, ही वस्तुस्थिती. आणि हे पूर्णपणे घाबरलेलं सरकार आहे आजही, आणि कुठल्याही गोष्टीला काही तारतम्य नाही आहे. मी आज विधानसभेमध्ये बघतो जवळपास एक लाख ऐंशी हजार कोटींचं देणं आहे या सरकारला, कर्ज नाही सांगत, देणं आहे, कर्ज नऊ लाख कोटींचं आहे. महाराष्ट्र सरकारवरती ह्या सरकारने करून ठेवलेलं कर्ज नऊ लाख कोटींचं आहे आणि हे देणंच एक लाख ऐंशी हजार कोटींचं आहे. आणि हे देणं आता ह्या सरकारला देता येत नाही. कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांचा मोर्चा निघतो, कुठले सरकारी अधिकारी असतील त्यांचा मोर्चा निघतो, अं, प्रत्येक म्हणजे कुठल्याच विभागाला पगार वेळेवरती दिला जात नाही, कॉन्ट्रॅक्टरांची बिलं दिली जाई नाही. कारण यांनी इतका मोठा गोंधळ घालून ठेवलेला आहे की तो गोंधळ निस्तरता निस्तरता आता यांच्या नाकीनऊ आलेला आहे. आज शेतकऱ्यां आम्ही थोरात साहेबांबरोबर जिल्ह्याचा दौरा केला, आमच्याकडे उत्तर महाराष्ट्राची आमच्यावर जबाबदारी होती. मी जळगावमध्ये काही जिल्ह्यामध्ये, अं, जळगावमध्ये काही तालुक्यांमध्ये गेलो होतो आणि आमच्या माझ्या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये पण इतकी वाईट अवस्था झाली शेतकऱ्यांची. आणि जी काय आता मदत दिली जाते त्या मदतीमध्ये खूप आरडाओरड होतोय, कारण शेतकऱ्यांना आता नको त्या गोष्टी ई के वाय सी, महा डी बी टी, परत श-, फार्मर्स I D, काहीतरी गोष्टी काढून फक्त फिरवा फिरवी करायचा कार्यक्रम सध्याला चाललेला आहे. त्यामुळं मला आपण यांच्याकडून काही अपेक्षा ठेवू शकत नाही. आपला आपल्याला उभा राहावं लागेल. कारण काँग्रेसच्या काळात ज्यावेळेस मन डॉक्टर मनमोहन सिंग यांनी ठरवलं होतं की शेत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचा आहे, एकाच वेळेस आपला पूर्ण सातबारा दोन हजार नऊ साली प्रत्येक शेतकऱ्याचा कोरा झाला होता. ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार आलं त्यावेळेस त्या म्हणजे आपण काँग्रेसने एक हे सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू. त्यावेळेस उद्धव ठाकरे साहेबांनी जर पहिली कुठली सही केली असेल, ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार आलं तर ते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर त्यांनी पन्नास हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याला लगेच आले होते. तिथं कुठलाही अभ्यास वगैरे काही केलेला नव्हता. त्यामुळं आपल्याला विनंती आहे की आपल्या येणाऱ्या काळामध्ये, काळ हा कठीण आहे, या काळामधून पुढं जाताना आपल्याला खूप संघर्ष करावा लागणार आहे. कारण मी एक आमदार असून मला काय काय तिथं श्रीरामपूरमध्ये फेस करावं लागतं ते मला माहिती आहे. अधिकाऱ्यांवरती एवढा प्रचंड दबाव आहे, एवढा प्रचंड दबाव आहे की ते अधिकारी तेही बोलतात की आम्हाला माफ करा, आम्हाला दिसतंय चुकीचं होतंय, परंतु आम्ही काही बोलू शकत नाही. तुमच्याही तुमचंही सरकार होतं, परंतु आमच्यावरती एवढा दबाव कधी आलेला नव्हता. परंतु आज एवढा प्रचंड दबाव आहे की काही म्हणजे अधिकारी ह्या पोझिशनमध्ये गेले की आम्ही आत्महत्या करू किंवा नोकरी सोडू.
ह्या परिस्थितीमध्ये अधिकारी गेलेले आहेत. त्यामुळे हे भयान सरकार आहे. आपल्याला या सरकारबरोबर, या दडपशाहीबरोबर आपल्याला लढताना खूप साऱ्या गोष्टींचा सामना करावा लागणार आहे. पण तुम्हाला निश्चित खात्री आहे की अकोला तालुक्याने ज्या पद्धतीने आता विधान लोकसभेचा आपण निकाल पाहिला, एकदम साठ हजार मताचा जेव्हा झटका पुढच्या वे महायुतीला बसला त्यावेळेस एक लक्षात घ्या की आपली ताकद ही निर्णायक ताकद आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जसं सचिनदादांनी सांगितलं की जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा आपल्या तालुक्यातूनच जाऊ शकतो, त्यामुळे आपल्याला प्रयत्नाचं शंभर टक्के पराकाष्ठा करावं लागेल. सहाची सहा जागा जिल्हा परिषदेच्या, बारा जागा पंचायत समितीच्या, ह्या आपण आपल्या, माझी विनंती असेल भाऊ की जर सन्मानाने युती होत असेल तर ठीक आहे, नसेल होत तर आपण आपला स्वबळाचा नारा देऊन पुढे गेलं पाहिजे. आणि शेवटी आपण प्रयत्न करू प्रयत्न करू की आपल्या समविचारी सगळ्यांना बरोबर घेण्याचा, परंतु जर त्यांच्या डोक्यात कुणाला हरवण्यासाठी जर हे काही करायचं असेल तर आपल्याला हरवण्यासाठी नाही करायचं, आपल्याला आपलं स्वतः जिंकण्यासाठी आपल्याला एकत्रित यावं लागेल. आणि आज ही वस्तुस्थिती आहे, कुठल्याही तालुक्यात जा, मी श्रीगोंदा तालुक्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये सहज एक स्नेह मेळावा घेतला तर बावीसच्या बावीस नगरपालिकेच्या जागा लढायला लोक तयार आहेत, नगराध्यक्षपदाचा उमेदवार तयार झाला आहे, सहाचे सहा जिल्हा परिषद गट आणि बाराचे बारा पंचायत समिती गण लोक लढायला तयार आहेत. कारण आज त्यांना सगळ्यांना उभं आला आहे की सगळेजण आपल्या सोयीनुसार राजकारण करतात. फक्त काँग्रेस असा एकमेव पक्ष आहे की जो कुठेही सोयीचं राजकारण करत नाही, जो लोकांचं राजकारण करतो, समाजकारण करतो. म्हणून आपल्याला विनंती की येणाऱ्या काळामध्ये भाऊंच्या नेतृत्वाखाली शिवाजीराव नेहे पाटील आहेत, सोन्या बापू गुरुजी आहेत आणि आपल्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपण निश्चितपणे सहाची सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समितीच्या जागांची तयारी करू. त्यानंतर जो काही निर्णय घ्यायचा आहे तो आदरणीय थोरात साहेब आणि वरती प्रदेशाध्यक्ष असतील किंवा त्या लेवलवरती जो काही निर्णय व्हायचा तो होईल, परंतु आपण आपली तयारी करून ठेवावी अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपण सर्वांनी या ठिकाणी बोलवलं, प्रेम दिलं, त्याबद्दल आशीर्वाद, आपला आशीर्वाद असाच राहू द्या. आणि शेवटी आपल्याला आयुष्यभर सगळ्यांना एकत्रित काम करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.